लगा नुसतं ती 4 नंबर कमी बोलतोय, प्रो नाही प्रो नाही, ती मारते किती.
अरे
तू जाऊन या प्रो म्हणून म्हणून पाक 10 वेळा त्यांचा टोक घेतला.
तुला ग्लेशियर असं क्लासिक क्रेट मध्ये लागलं का युसी घालून लागलं रे?
Classic crate.
आता हे दोघं का काढणार आहेत ते ग्लेशियर?
मला अरे ग्लेशियर माहित बी नसेल यांना ग्लेशियर काय असते.
जाऊन तूच लय प्रो आहे ना, आम्हाला काही माहितच नसले जाऊन या.
हा सांग सांग काय शेमण्या काय आहे सांग. हा सांग.
अरे पण तुला माहित आहे का?
थांब आता बीजी.
सांग की आता का फाटली का?
तुला माहित आहे ना?
सांग की ग्लेशियर काय आहे.
ग्लेशियर काय आहे ते? रँक आहे आणि काय आहे?
बघितलं का बाबा, तुला काय मी चेष्टा करत नाही रे.
अरे प्लेअर मारल्यानंतर आहे ना ते पिटी बिट्टी आहे जवळ येते का कलर मध्ये येते बघ.
हा, त्याच्यामुळे ती रँक वाढते यांची, मग म्हणते ती ती
ते समोर एक नॉक, समोर एक नॉक आहे.
बर, good good job, good job, very good.
मी मागणं घुसायलोय. अरे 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 मला हाणला इकडं.
ते कुठे गेला ते नंबर सेपरेट नको खेळू रे असं.
त्याला गांड द्यायला लागते र. 2 मिनिटं झाली एकदम निघत नाही त्याला.
आता आम्ही कुठे आहे बघ, त्या ते कुठे गेले वेगळीकडे.
तू
पावड्या 2 प्लेअर द्यायचं गाणं मारतील तुझी.
मारली आता काय राहिले?
तू मार मी मार.
लय घाण मारली. ये लवकर संभ्या.
माझ्या भावाला,
मार त्याला, मार एक, मार मार मार.
भावाला काय सुद्धा होऊ देत नसतो जिथं आहे तो.
आईच्या गावात पहिल्यांदा आई मारलाय माहित आहे कसा तरी <laughs> ब्यानं.
अरे किती मारला. ये पुढे, बास बास बास, मरल ती, ये पुढे.
अरे मरल का?
अरे मरतय.
लागाय तर एकट्यानं सगळी हाणली वाघानं. सगळी सगळी हाणली सगळी. 10-12 होती सगळी हाणली. तिथं भेटेल की पोचिंग किती असते की.
मी पोचिंगीत नाही जातो एवढं, एकटा जातो का का?
<laughs> अरे काय होतंय त्याला?
<laughs> जा.
गाड्या माणसानं बाया जाते ते जाऊन बायला घेऊन जाया सांब्याला.
अरे
<laughs> तुला काय दुखतंय का? तुम्ही बायच आहे.
तुला किल मिळाला का एक?
त्याला दोघातलं एकाने या.
मला तर मला सांब्या द्या बाबा, पहिल्यापासून सांब्या सवय आहे.
बावड्या वास घे माझ्या गाडीचा.
होय.
वास घेते ती, आल्यावर सांगतो की तुला.
हागलो पण धुतली नाही म्हण की.
हा धुतली नाही तुझ्यासाठी खास.
अर्धा छडीतच हागलोय ती पण सांग.
<laughs> चड्डीला बी थोडं ठेवलंय लावून, म्हणजे तुला हे मजा यावी जरा.
लगा लय येडा बोका जायला.
काय म्हणते त्याला, ते काय म्हणते बटर का काय मेयोनीज काय म्हणते तर ते ते वर टाकून दे नाही नाही काहीतरी ती पांढरं पांढरं टाकून देते ती की जाऊन ये.
मेयोनीज. मेयोनीज. मेयोनीज असतंय ते.
चीज.
हा मग ती ती ते हा चीज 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 ती चीज म्हणून ठेवलंय तुझ्यासाठी चड्डीला लावून.
मग आता वाळला असलं तर त्याला थोका लावायला लागेल.
<laughs>
अरे सांब्याला चाटायला लावली जाऊन.
त्याची ती कसं त्याची ते ऍडजस्ट करेल कसं.
जाऊ का मी?
घरा प्लेअर आहे, घरा घरा प्लेअर आहे. अरे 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 याला कुठं झालं?
अरे रिकॉल बी संपला की रे.
MG3 कडे थांब, MG3 MG3 थांब.
लागा
मारला की.
लगा इंजेक्शन मारलं काय?
हम्म.
इंजेक्शन बोचा लोक लावून घे.
<laughs>
लगा बावड्या तुझी लाग रोज मला घ्यायला लागतो काय आता?
घे घे ग्रोजा घे.
अरे ह्याची पेटी कुठे गेली एवढ्याची?
क्रोजा घे त्याची आणि ऑइल बदली करते चांगलं व्यवस्थित. गंजली असेल बावड्याकडे ते.
हम्म.
बावड्यानं काय घेऊन गोळी पण चालवली नाही लागा, बेकार वाटला त्याला.
<laughs>
लय बेकार.
ह्यात ह्यात पिनांटी पाहिलं का?
गांड तिथे बसलेला माझ्या गाडीवर तिथे गेलाय बोचा जवळ त्याच्या.
पिनांटी.
हे निस्ता गांडवर पण पळायला लागलाय.
P90 थांब घेतो मी.
4 नंबर वाल्याची मॅच बघतो मी जाऊन, तू पळत बस निसता.
त्या 4 नंबरची
<laughs> नाही नाही मला बघ मला बघ.
अरे
एक तर जायचंय का तिथे? एक तर जायचं स्क्वॉड हाऊस मध्ये. माझ्या शपथ मला मला खाली रोय कर, रोय कर, खाली खाली रोय कर, रोय कर.
यार
अरे अरे रोय कर.
आपण भावा लागा थांब घे.
हे रिवाय कर त्याला.
मारलं सांब्याला.
अरे सुधरत
त्याला रे मारला मारला सोड मी.
थांब गेला का भावा करतो की मला सुधरत नाही लागा.
हा.
Awesome.
ए दोघ आहेत, दोघ आहेत, दोघ आहेत, दोघ आहेत.
ए, अरे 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 बाबा.
खाली तर वर आहे
खाली जाय, खाली खाली जाय, खाली जाय, खाली जाय, खाली जाय. मेल मेल मेल. अरे ना ते.
हे.
कसा आहे पप्पा बोलते चिकन डिनर बावड्या, कसा आहे चिकन डिनर?
एक नंबर एक नंबर.
मी प्रो आहे का नाही सांग बघू आता.
हाय लागा हाय लागा. सॅल्यूट भाई.
बावड्या उपकार आहे बरं का आपल्यात.
<laughs>
बावड्या गंधर माझी.
Victory belongs to us.
धर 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 घे गांडीत घालून. ज्यावेळी हातात गरज होती त्यावेळी नाही चालवलं.